नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मुंबई नाका पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, गुटखा तस्करी करणारा मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात. दिनांक 16/4/2024 रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहरकडील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार हद्दीत गस्त करत असताना पोलीस उपनिरीक्षक SN Shaikh यांना गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळाली की सिब्बल फर्निचरच्या मागे मिलिंद नगर नाशिक येथे एका इसमाने प्रतिबंधित असलेला गुटखा विक्रीकरिता साठवणूक ठेवलाय अशी माहिती मिळाली. सदरबाबत वरिष्ठांना माहिती देऊन मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाने सिब्बल फर्निचर मागे मिलिंद नगर येथील एका पडक्या घराच्या बाजूला छापा कारवाई केली. त्यामध्ये इसम नामे आसिफ खाजा हुसेन शेख, वय वर्ष 30, राहणार स्वारबाबा नगर, सातपूर, नाशिक याच्या ताब्यातून एकूण 50,959 रुपये किमतीचा मानवी जीवितास व आरोग्यास धोका निर्माण करणारा तसेच महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू गुटखा मिळून आलाय. सदर ठिकाणी मिळून आलेला मुद्देमाल व इसम यास लागलीच ताब्यात घेण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक NS Shaikh हे करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी तसेच पोलीस निरीक्षक गुन्हे श्रीनिवास देशमुख यांच्या देखरेखीखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक NS Shaikh, police हवालदार राजू टेमगर, पोलीस अंमलदार सागर जाधव, पोलीस अंमलदार कासुदे, पोलीस अंमलदार इनामदार, पोलीस अंमलदार राजेंद्र नाकोडे यांनी केली आहे. Star 1 Maharashtra news साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित पान मसाला, तंबाखू आणि गुटखा यांना सध्या प्रतिबंध करण्यात आलेला आहे आणि या गोष्टी महाराष्ट्रामध्ये अवैध मानल्या जातात. तर अशाच पान मसाला, गुटखा यांवर कारवाई करण्यासाठी माननीय CP sir, Karnik sir, Nashik शहर यांची मिळून आल्यास कारवाई करण्याबाबतचे सक्त आदेश आहेत. 16 एप्रिल 2024 रोजी गस्त करत असताना DB पथकाचे PSI Nisar Shaikh आणि त्यांच्या पथकाला सिब्बल फर्निचर याच्या बाजूला एका इस्माने रूममध्ये गुटखा आणि त्याच्यासोबतचे काही प्रतिबंधित पदार्थ आहेत ते ठेवल्याबाबतची माहिती मिळाली. सदरबाबतची माहिती त्यांनी वरिष्ठांना दिली आणि वरिष्ठांना दिल्यानंतर रात्री त्यांनी त्या ठिकाणी धाड मारून एकूण 59,000 रुपयाचा गुटखा त्या ठिकाणाहून त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. सध्या गुटखा ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यासोबतचा जो आरोपी आहे, आरोपी आसिफ ख्वाजा हुसेन शेख याच्या ताब्यात तो गुटखा मिळून आलेला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा क्रमांक आहे CR number 124 under section 328, 188, 272 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमध्ये आमच्या DB पथकाला आणि अधिकाऱ्यांना माननीय Karnik sir, zone 1 sir, zone 1 sir Chavan sir, त्यानंतर ACP Dhumal साहेब यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि पुढील तपास DB पथकाचे अधिकारी निसार शेख हे सध्या करत आहेत. धन्यवाद.